तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे वीट भट्टी या व्यवसायाला भेट द्यायला. हा व्यवसायाबद्दल मी तुम्हाला डिटेल माहिती सांगणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हा व्यवसाय कधीही बंद पडणार नाही, कारण की लोकांचा हा घर झालं की ते घर बांधणं चालूच राहणार आहे. तर या व्यवसायाबद्दल प्रॉफिट प्रॉफिट आणि या व्यवसायाला स्टार्टअपला किती खर्च येतो हा सर्व खर्च मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय वीट भट्टी या व्यवसायाला भेट द्यायला. सुरुवातीला माती विकत घेतल्या जाते, नंतर मजुराच्या मदतीने ती ओली करून साच्यात टाकली जाते, नंतर त्या विटा उन्हात सुकवल्या जातात आणि मग सुकलेल्या विटा एकावर एक रचून भट्टीवर ठेवल्या जातात आणि आतमध्ये दगडी कोळशाने आग लावली जाते. काही दिवसात या विटा पूर्णपणे तयार होतात आणि तिथूनच सुरुवात होती खरी कमाईची. एका भट्टीत साधारण दीड ते दोन लाख विटा तयार होतात. ही एक वीट आठ रुपयाला विकली जाते, म्हणजे या हिशोबाने एका भट्टीतून पंधरा ते सोळा लाख रुपये तयार होतात. आणि या व्यवसायातला सर्व खर्च जर काढला तर एका भट्टीमागे तीन ते चार लाख रुपयाचा प्रॉफिट होतो. आणि विशेष गोष्ट म्हणजे हा व्यवसाय कधीच बंद पडणार नाही, कारण बांधकाम क्षेत्रातली मागणी दिवसेंदिवस वाढत आहे. वीट भट्टी व्यवसायाबद्दल संपूर्ण माहिती कमेंटमध्ये पिन केलेली आहे. हा स्टार्टअप तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असे नवनवीन स्टार्टअप व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या पेजला आत्ताच फॉलो करून ठेवा.